आणि हा ओव्हरपिच चेंडू आणि षटकार.
चैत्र महिन्यान मोठी यात्रा ग आई.
धावसंख्या झाली ती तेहतीस. तीन वाढवत आहेत रातोडी संघ. बघूया पुन्हा एकदा त्यांनी दोन धावा घेतलेल्या आहेत. धावसंख्या दोन भर होती आहे. धावसंख्या झालेली ती पस्तीस. अजूनही दोन चेंडू बाकी आहेत. शेवटच्या षटकामध्ये धावा वाढत आहेत त्या रातोडी संघाच्या. धावसंख्या झाली पस्तीस, दोन चेंडू बाकी आहेत. धावसंख्येत दोन निभार, धावसंख्या होती सदोतीस. चांगलं असं आव्हान उभी केलं आहे रातोडी संघाने. तीन षटकाअखेरीस धावसंख्या होती फक्त चोवीस. तब्बल तेरा धावा निघालेल्या आहेत. अजूनही एक चेंडू बाकी आहे स्वप्नीलच्या ओव्हरमध्ये. बघूया लाईट आर्म विकेट शेवटचा चेंडू लेग साईडला मारलेला आहे. बघूया आणि गडी बाद झालेला आहे. धावसंख्येत एक धाव काढलेली आहे. धावसंख्या झाली ती अडतीस. एकोणचाळीस धावांचं लक्ष. चोवीस चेंडू, धावा आहेत त्या एकोणचाळीस. डीजे.
करमाळा संघाच्या कॅप्टननी टॉस करण्यासाठी यायचं आहे.
चेतक वाघोलीचे जुने जाणते खेळाडू आमची व्याही दिगंबर नाईक आले, त्यांचा क्षेत्रपाल कोरोटीतर्फे मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. दरम्यान कोरोटी आणि करमाळेचा नाणेफेक होत आहे. यूट्यूब लाईव्हवाल्यांना मी विनंती करेन की त्यांनी कॅमेरा फिरवायचा आहे. दरम्यान नाणेफेक होत आहे करमाळा आणि कोरोटीमध्ये. नाणेफेकीचा कौल कोरोटीनी जिंकलेला आहे. काय घेतलंय कोरोटीचं? प्रथम क्षेत्ररक्षण. ही मॅच संपली की लगेच मला वाटतं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे क्षेत्रफळ कोरोटीनी. दरम्यान सामन्याला सुरुवात होत आहे. एकोणचाळीस अडतीस धावांचं एकोणचाळीस धावांचं माफ करा एकोणचाळीस धावांचं लक्ष आहे चार षटकामध्ये. कृपया गोलंदाजाचं नाव आणि फलंदाजाचं नाव इथे सांगायचं एक एक प्रति गोलंदाज राज, आपण युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जात आहोत, त्यामुळे तुमचा प्रतिनिधी एक कंपल्सरी इथे बसवायचाच आहे, नाहीतर तीन रनची पेनल्टी तुम्हाला देण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यायची आहे.
दरम्यान राज पहिलं षटक घेऊन येतोय. सामन्याला सुरुवात होत आहे, पंचांकडनं इशारा होतोय. स्ट्राईकवर आहे तो स्वप्नील, नॉन स्ट्राईकवर आहे तो यश. बाबू वरती ए वरती ए बाबू वरती नाव सांगायला. उत्कृष्ट असा स्लोअर वन चेंडू हवेमध्ये सोडलेला होता. स्वप्नील बॅकफुटला गेला पण तो काही खेळता आला नाही. चेंडू निर्धाव. धावसंख्या एकोणचाळीस धावांचं लक्ष आहे. उत्कृष्ट असा बॅकफुटला जाऊन ऑफ साईडला मारलेला आहे. बघूया की उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण. थ्रो चांगला नव्हता, नंतर रनआउटची विकेट मिळाली असती. अशा प्रकारे दोन धावांनी सुरुवात केलेली आहे. दोन दोन चेंडू टाकून झालेले आहेत. धावांचं लक्ष आहे ते एकोणचाळीस. त्याला खुर्ची द्या. इकडे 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 बस, बस. स्क्वेअर चेंडू वाईड घोषित केलेल्या पंचांनी. अवांतर अशी धाव, धावसंख्यात एक निभर होती. धावसंख्या झालेली ती तीन. धावांचं लक्ष आहे ती एकोणचाळीस धावांचा.
तीन चेंडू अखेर धावसंख्या झालेली आहे ती बिनगडी बाद पाच धावा. राज स्वप्नील यांना स्वप्नील यांनी चेंडू घोषांकित क्षेत्रात गेलेला आहे. धावसंख्येत एक निभर. धावसंख्या झालेली आहे ती चार गडी चार चेंडू अखेर सहा धावा. विजयासाठी एकोणचाळीस धावाचं लक्ष घेऊन उतरले आहे ते गुरुदत्त पडाई संघ. रातोडी संघाने अड अडतीस धावा केल्या होत्या. पाचवा चेंडू घेऊन राज यश यांना, यश हे अतिशय उत्कृष्ट असे फलंदाज आहेत. यशला फसवलं होतं. चेंडू काही विकेट किपर चिनार यांना काही झेल घेता आलेला नाही. चेंडू घोषांकित क्षेत्रात. धावसंख्येत एक निभर. धावसंख्या झालेली आहे ती पाच चेंडू अखेर बिनगडी बाद सहा धावा, सॉरी सात धावा.
षटकातील शेवटचा चेंडू घेऊन राज स्ट्राईकवर आहेत ते स्वप्नील आणि अवांतर चेंडू व्हाईट बॉल, चेंडू धावेत एक निभर. धावसंख्या झालेली आहे ती आठ धावा. स्वप्नीलने मारलेला चेंडू बघूया, चेंडू जातोय की सीमारेषा पार. चेंडू येत आहेत आणि अतिशय उत्कृष्ट अशी फिल्डिंग झालेली आहे, परंतु काय दोन धावा वाचू शकलेले नाही आहेत. धावसंख्येत दोन भर, एक शॉट धाव. अतिशय उत्कृष्ट अशी पंचगिरी. दोन्ही पंचांचे मी मनपूर्वक हार्दिक असे आभार मानतो. पहिल्या षटकाखेर धावसंख्या झालेली आहे ती बिनगडी बाद नऊ धावा. आता विजयासाठी सरासरी दहाच्या रन रेटनी तीस धावांची आवश्यकता आहे. क्षेत्रपाल मित्रमंडळ कोरोटी आयोजित सामवेदी ब्राह्मण समाज मर्यादित भव्य दिव्य असे सामने स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसातला पहिला सामना झालेला आहे तो बिंदास कोफराड वर्सेस श्री गणेश वाळुंज. त्यात बिंदास कोफराड संघांनी बाजी मारली आहे. आता दुसरा सामना आहे तो रातोडी वर्सेस पडाई. पडाई संघाला विजयासाठी एकोणचाळीस धावांचे आव्हान घेऊन उतरलेला पडाई संघ पहिला षटकाखेर धावसंख्या झालेली आहे ती बिनगडी बाद नऊ धावा. आता विजयासाठी तीन षटकात तीस धावांची आवश्यकता आणि गोलंदाजीवर आलेले आहेत ते श्रेयस, जवळजवळ पंधरा पावलाचा रनअप आणि स्ट्राईकवर आहेत ते यश. मागच्या स्पर्धेमध्ये त्यांनी एक उत्कृष्ट असा फटका मारला होता. या जोडीवर पडाई संघाची भिस्त आहे. यश यांनी तटवलेला फटका कव्हरच्या दिशेने तिथे एक रन तर निघालेली आहे, दुसऱ्या रनसाठी धावलेली आहे आणि दुसरी धाव ही कंप्लीट झालेली आहे. पहिल्या चेंडूवर दोन धाव, जवळजवळ अपेक्षित सरासरीने पडाई संघ खेळत आहे. एक दोन एक दोन आणि नंतरच्या दोन षट षटकामध्ये एक मोठा फटका आला तर सामना हा पडाई संघाच्या बाजूला जाऊ शकतो. फुलटच चेंडू, चेंडू गोशांकित क्षेत्रात एक डिक्लर आणि रातोडी संघाच्या दृष्टीने बघायला झालं तर त्यांना ही जोडी फोडणं लवकरात लवकर गरजेचं आहे. अतिशय उत्कृष्ट अशी ही जोडी आहे फलंदाजीची, स्वप्नील आणि यश डावखुरा आणि उजवा फलंदाज. दुसऱ्या षटकातील दोन चेंडू अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती बिनगडी बाद बारा धावा.
यानंतरचा होणारा सामना क्षेत्रपाल कोरोटी वर्सेस कृपादेवी करमाळे. स्वप्नील यांनी मारलेला फटका पाहूया, झेल होतो की चेंडू चाललाय सीमारेषा पार, चौकार, चार धावा. शॉर्ट चेंडूला यथेच्छ समाचार घेतलेला स्वप्नील यांनी. स्वप्नीलनी जो चेंडू तटावला तो काय फलंदाजाला हातात आला नाही, चेंडू सीमारेषा पार, चौकार. चार धावेनी धावसंख्येत भर, धावसंख्या झालेली आहे ती तीन चेंडू अखेरीस सोळा धावा. विजयासाठी अजून तेवीस धावांची आवश्यकता आहे. पंधरा चेंडू तेवीस धावा. स्वप्नील यांचा अनुभव आज कामास येतो ही काही चेंडूची वाट पाहायची असते, काही चेंडूची वाट लावायची असते. स्वप्नील जो चेंडू त्यांच्या आवाक्यात आहे त्याच्यावर मोठा फटका मारून प्रहार करतात, तर चांगल्या चेंडूला सन्मान देऊन त्याची एक रन लुटत आहेत. यश चेंडूवर नुसती आडी बॅट मारली, चेंडू निर्धाव जात आहे. अशाच काही चेंडूची आवश्यकता आहे ती रातोडी संघाला. पाच चेंडू अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती सतरा. यश यांनी चेंडू मारलेला हवे, त्या चेंडू जातोय सी मारेषा पार, षटकार. दिशांत दिशांत आवाक्याच्या बाहेर होता, चेंडू गेलाय सीमारेषा पार, षटकार.
मी डोंगरावर.
त्याच दरम्यान दोन षटक कंप्लीट होऊन धावा झालेल्या आहेत त्या तेवीस, बारा चेंडूत सोळा धावांची आवश्यकता. मी मागाशीच म्हटल्याप्रमाणे यश हे उत्कृष्ट अशी फलंदाजी करतात. त्यांच्या चेंडूला बॅटीवर जर बॉल आला तर बॉल बाहेर जातोय. त्यांच्या षटकारांनी कर्णधार संतोष म्हात्रे हे दरम्यान दोन षटकामध्ये सोळा रनची आवश्यकता. आणि रातोडी संघाकडून प्लॅनिंग असं होतं की त्यांचे जे महत्वाचे गोलंदाज आहेत दिशांत, चिनार यांच्या यांचे षटक बाकी आहेत. ही जमेची बाजू आहे रातोडी संघाकडे, तर पडाई संघाकडून त्यांची अजूनही विकेट पडलेली नाहीये. त्यामुळे सामना हा जवळजवळ साठ टक्के पडाई संघाच्या बाजून झुकलेला आहे. परंतु दिशांत यांनी या ओव्हरमध्ये जर चमत्कार केला तर काही होऊ शकते. अतिशय चांगला चेंडू, यॉर्कर चेंडू, स्वप्नीलला काही समजलेला नाहीये, चेंडू निर्धाव जात आहे. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू. मी मागाशीच म्हटल्याप्रमाणे रातोडी संघाचे जे उत्कृष्ट असे दोन गोलंदाज आहेत ते त्यांनी स्ट्रॅटर्जीच्या हिशोबात तिसरी आणि चौथी ओव्हर ठेवलेली आहे ती दिशांत आणि चिनार यांची. यानंतरचा होणारा सामना क्षेत्रपाल कोरोटी वर्सेस कृपादेवी करमाळे. नाणेफेकीचा कौल कोरोटी संघाच्या बाजूने लागल्यावर कोरोटी संघाने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू, चेंडू अतिशय उत्कृष्ट होता. फॉलोथ्रू मध्ये अडवून त्यांनी विकेटसाठी थ्रो मारला, परंतु तो काही चिनाऱ्यांना कलेक्ट करता आला नाही व ओव्हर थ्रोच्या स्वरूपात एक धाव. धावसंख्या दोन्ही भर. धावसंख्या पोचलेली आहे ती पंचवीस वर. तिसऱ्या षटकातील दोन चेंडू अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती पंचवीस. विजयासाठी दहा चेंडू मध्ये चौदा धावांची आवश्यकता. स्ट्राईकवर आहेत ते स्वप्नील, अतिशय उत्कृष्ट अशी खेळी साकारत आहेत. त्यांच्या खेळीमध्ये एक चौकार आलेला आहे. स्वप्नील यांनी ग्राउंड शॉटला फटका मारलेला, एक रन तर निघाली आहे. पाहूया दुसरी रन येते का. यश हे धावलेले आहेत आणि आरामशीर दोन रन धावून निघालेले आहेत. अतिशय सुंदर अशी खेळी साकारत आहेत ते स्वप्नील. चांगल्या चेंडूवर नुसता हवेतून फटका न मारता ग्राउंड लगत फटका मारून विकेटही ठेवत आहेत व सिंगल डबल काढत आहेत. स्वप्नील हे वैयक्तिक सोळा धावांवर खेळत आहेत. दरम्यान चार चेंडू झालेले आहेत. चार चेंडू अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती बिनगडी बाद अठ्ठावीस धावा. आठ चेंडू मध्ये अकरा धावांची आवश्यकता. सामना हा शेवटच्या षटकापर्यंत जाणार हे निश्चित. दिशांत अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत आहे आणि पडाई संघाच्या दृष्टीने जमेची बाजू म्हणजे त्यांची सलामीची जोडी अजूनही नाबाद आहे. अतिशय उत्कृष्ट अशी खेळी खेळत आहेत ते यश आणि स्वप्नील.
दरम्यान वाईट आणि वॉर्निंग दिलेली आहे पहिला बाउंची. दिशाने अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत होते. दरम्यान त्यांचा पहिलाच चेंडू असा अवांतरच्या स्वरूपात धावसंख्येत एक निभार. धावसंख्या झालेली आहे ती एकोणतीस. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू चेंडू तटावलेला आहे, एक रन तर निघालेली आहे आणि स्वप्नील हे धावबाद झालेला आहे. धावबादच्या स्वरूपात पहिला धक्का बसलेला आहे तो पडाई संघाला. दरम्यान पाच चेंडू अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती एक गडी बाद तीस धावा. विजयासाठी सात चेंडू मध्ये दहा धावांची आवश्यकता आणि स्वप्नील यांची जागा घेण्यासाठी येत आहेत ते एक अतिशय उत्कृष्ट असे ऑलराऊंडर फलंदाज जतेन. त्यांनी सॉरी तीस झालेल्या आहेत, नऊ पाहिजेत. सात चेंडू मध्ये नऊ धावांची आवश्यकता आणि स्ट्राईकवर आहेत ते यश आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते जतेन. अतिशय उत्कृष्ट असे फलंदाज आहेत. कितीतरी सामने त्यांनी शेवटच्या चेंडूमध्ये पाच आणि सहा धावांची आवश्यकता असताना सिक्स मारलेले आहेत ते जतेन. अतिशय उत्कृष्ट अशी विकेट किपिंग आणि पंचाकडे न बघता यश हे स्वतः निघालेले आहेत. इनसाइड इनसाइड सोमाडीचे कर्णधार ध्रुव नाईक ज्यांनी आठ दिवसाआधी स्वतः वाडाला गेले व डबल एची बॅट आणली. अतिशय क्रिकेट प्रेमी, जवळजवळ सहा हजार आणि जाऊन यायचे पेट्रोलचे अडीचशे आणि खायचे पाचशे, अशी सात हजाराला त्याला ती बॅट पडलेली आहे. अतिशय क्रिकेट प्रेमी, कुठेही मॅच असो दर्दी क्रिकेट प्रेमी आहेत ते ध्रुव. त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधावा.
दरम्यान शेवटचं षटक घेऊन येत आहेत ते चिनार. विजयासाठी सहा चेंडू नऊ धावा. स्ट्राईकवर आहेत ते जतीन आणि नॉन स्ट्राईकला आलेले आहेत ते यश यांची जागा घेण्यासाठी मियत. चिनार हे अतिशय उत्कृष्ट असे गोलंदाज आहेत. पहिल्या तीन चेंडूवरती सामन्याचं भवितव्य अवलंबून असणार आहे. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू, चेंडू गोल्डन स्पॉट वरून उडला. जतीन यांना काही समजलेलं नाही आहे. जसा जतीन यांना समजलं नाही तसा विकेट विकेटीलाही समजलेलं नाही. चेंडू निर्धाव जात आहे. पाच चेंडू मध्ये नऊ धावा, नऊ धावा पाच चेंडू. चिनार टू जतीन. पाहूया या चेंडूवरती जतीन काय करतायत. पुन्हा अतिशय उत्कृष्ट असा चेंडू.